नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र LIVE TV NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र LIVE TV.
की ज्यामध्ये पाणंद रस्त्यांचं GIS mapping हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि ते मॅपिंग करून तो प्रत्येक पाणंद रस्ता पुढच्या काळामध्ये आपण तयार करणार आहोत, जेणेकरून शेतकरी गावकरी यांचे वादही संपतील आणि आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे जगताना सुलभता ही त्याच्या माध्यमातून निश्चितपणे मिळणार आहे. मगाशी आम्ही गेलो त्यावेळेस काही गावांनी केलेलं काम हे आपण सगळ्यांनी बघितलं. दादांनी उल्लेख देखील त्या ठिकाणी केला. दादा, तुम्ही उल्लेख करत असताना गावांनी काय काय सुंदर केलंय ते सांगितलं, तुम्ही व्हिजिट करायला सांगितलं, मी सगळीकडे व्हिजिट करील, पण तुम्ही सांगितलं अतिशय आखीव रेखीव स्मशानभूमी तयार केली आहे, त्याची व्हिजिट इतक्या लवकर मी करणार नाही. बाकी सगळ्या गोष्टींची व्हिजिट ही तात्काळ मी त्या ठिकाणी करेन. पण मला असं वाटतं की अतिशय चांगलं अशा प्रकारे हे जे काही मॅपिंग आपण करतो यातनं पुढचं जे गावाचं अर्थकारण आहे ते अर्थकारण या गाव रस्त्यामुळे, या शेत रस्त्यामुळे आणि या पाणंद रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणात परिवर्तित होणार आहे. मी त्याचवेळी आमच्या नाना पाटेकरजींचंही मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांच्या नाम फाउंडेशननी हे पाणंद रस्ते तयार करण्याकरता एक जबाबदारी शासनाच्या सोबत स्वीकारलेली आहे. आणि मी दाव्याने सांगतो, कारण मी बघितलं आहे की जलयुक्त शिवारसारख्या योजनेमध्ये जलसंधारणाच्या कामांमध्ये नाम फाउंडेशन उतरल्यानंतर केवळ कामच उत्तम झालं नाही, झालं असं नाही, तर काम तर उत्तम झालंच, पण संपूर्ण गावाला प्रेरणा मिळाली आणि लोकसहभाग त्यातला इतका वाढला की सरकारला काम करायची आवश्यकता पडली नाही, लोकांनीच स्वतः परिवर्तन करून दाखवलं. तशाच प्रकारे नाना, आता ही चळवळ तुमच्या प्रेरणेने लोकचळवळ होईल आणि गावच आपला पाणंद रस्ता योग्य प्रकारे करेल, त्याला जी मदत करायची आहे ती मदत निश्चितपणे आपलं राज्य सरकार या निमित्ताने करणार आहे. आज जे वेगवेगळे उपक्रम आपण हातामध्ये घेतले आहेत, मग कुठूनही नोंदणी करता येणं हा देखील एक आपण बघा, नोंदणी महानिरीक्षक तुमची या ठिकाणी क्षमा मागून सांगतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र LIVE TV NEWS चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र LIVE TV NEWS.